नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचे स्वागत आहे माझ्या YouTube channel Something New with राजश्रीमध्ये. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये जे सध्या परिस्थिती चालली आहे त्यावर भाष्य करणारे अतिशय सुंदर भाषण आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. देशासाठी जन्म आपला, सेवा आपले काम. देशासाठी जन्म आपला, सेवा आपले काम. त्याच्यासाठी चंदन होऊन झिजवीन माझे प्राण. त्याच्यासाठी चंदन होऊन झिजवीन माझे प्राण. कार्यक्रमाचे अध्यक्ष, प्रमुख पाहुणे, ईश्वरतुल्य गुरुजन वर्ग आणि माझ्या बंधू भगिनींनो, आपल्या सर्वांना माझा नमस्कार. आज आपण येथे आपला स्वातंत्र्य दिन साजरा करण्यासाठी जमलो आहोत. आजच्याच दिवशी म्हणजेच 15 ऑगस्ट 1947 रोजी आपला भारत देश इंग्रजांच्या जुलमी राजवटीतून मुक्त झाला आणि सुमारे 150 वर्ष पारतंत्र्यात असणारा आपला देश स्वतंत्र झाला. पण मित्रांनो, हे स्वातंत्र्य आपल्याला सहजासहजी मिळाले नाही. या स्वातंत्र्यासाठी शेकडो स्वातंत्र्य सैनिकांनी आपल्या प्राणांचे बलिदान दिले. आओ झुककर सलाम करे उनको जिनके हिस्से में ये मुकाम आता है. आओ झुककर सलाम करे उनको जिनके हिस्से में ये मुकाम आता है. खुशनसीब होता है वह खून जो देश के काम आता है. खुशनसीब होता है वह खून जो देश के काम आता है. देशसेवा हेच एकमेव स्वप्न डोळ्यासमोर ठेवून आपल्या स्वातंत्र्यासाठी भगतसिंग, राजगुरू, सुखदेव यासारखे देशभक्त हसत हसत फासावर गेले. महात्मा गांधी, लोकमान्य टिळक, सावरकर, नेताजी, चंद्रशेखर आझाद, मंगल पांडे, झाशीची राणी यासारख्या अनेक महामानवांनी आपले संपूर्ण आयुष्य स्वातंत्र्यासाठी खर्ची घातले. या महान क्रांतिकारकांच्या त्यागातून व बलिदानातून आपल्याला हे स्वातंत्र्य प्राप्त झाले आहे. म्हणूनच आजचा हा दिवस आपल्यासाठी खूपच गौरवशाली आहे. भारताच्या स्वातंत्र्यासाठी रणशिंग फुंकताना लोकांनी आपली जात, धर्म पाहिला नाही. त्यांच्यासमोर एकच उद्देश होता, स्वतंत्र भारताचा. त्यांच्याकडून प्रेरणा घेऊन आपणही जात, धर्म हा भेदभाव विसरून आपल्या देशाच्या प्रगतीला हातभार लावला पाहिजे. अहो, म्हणतात ना, अनेकता में एकता यही इस देश की शान है. अनेकता में एकता यही इस देश की शान है. इसीलिए सारे जग में मेरा भारत महान है. इसीलिए सारे जग में मेरा भारत महान है. निश्चितच भावी पिढी म्हणून आपल्या देशाला समृद्ध व संपन्न बनविण्याची जबाबदारी आमच्या खांद्यावर आहे. आजच्या या पावनदिनी आम्ही आपणास ग्वाही देतो की आम्ही सर्व जाती धर्माचे भेद विसरून आमच्या देशाला सुजलम सुफलम बनवू. एवढे बोलून मी माझे छोटेसे भाषण संपविते. जाताना मी एवढंच म्हणेन, ना जियो धर्म के नाम पर, ना मरो धर्म के नाम पर. ना जियो धर्म के नाम पर, ना मरो धर्म के नाम पर. इंसानियत ही है धर्म वतन का, बस जियो वतन के नाम पर, बस जियो वतन के नाम पर. जय हिंद, जय भारत. भारत माता की जय.
Thank you. Video आवडल्यास लाईक करा, शेअर करा व यासारखे इतर व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.